होते.
नामदेव.
आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी मुख्य सूत्रसंचालन समिती या समितीच्या वतीनं महाराजांना गुलाब पुष्पवृष्टी होत आहे. काल आपण बघितलं, आद्य शंकराचार्यांची उपस्थिती आपल्या या संस्थांमध्ये होती आणि श्री संत एकनाथ नामदेव महाराजांनी त्यांच्यावरती गुलाब पुष्पवृष्टी केली. आणि आज आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान श्री संत एकनाथ नामदेव महाराजांवरती मुख्य संचालन समितीच्या वतीनं पुष्पवृष्टी होत आहे. आपल्या सर्वांना पाहायला मिळत असताना आपण सर्वांनी हातात टाळ्या वाजवा.
ऐका ऐका, एक 2 मिनिट थांबा. सर्व स्टेजवरचे खाली घ्या. सर्वजण खाली बसा. खाली बसा म्हणलं ना काय?
स्टेजवरील
बसा सर्वजण खाली.
स्टेजवरील सर्व मंडळी खाली या.
ज्यांच्याकडे हार नाही त्यांनी सुद्धा वर चला. बसा खाली सर्वजण.
थोडं स्टेजवरच्या सर्व मंडळींना विनंती आहे, कृपया आपण थोडं खाली बसावं. या ठिकाणी
दाजी, दाजी, माईक द्या इकडं.
पोलीस प्रशासनाच्या वतीनं ज्यांनी ही यात्रा अत्यंत
वायर जात नाही.
ज्यांना हार घालायच्या महाराजांना त्यांनी लाईन लावा प्लीज. थोडासा आज एका तासासाठी सहकार्य करा. लाईन मध्ये या, लाईन मध्ये सर्वांनी सहकार्य करा.
थांबा थांबा. पत्रकार बांधवांच्या वतीनं सुद्धा सन्मान या ठिकाणी आहे, परंतु आपण सर्वच जण हार घालायला या ठिकाणी आलात तर गोंधळ खूप होणार आहे. त्यामुळं कृपया थोडस शांतता राखा. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी ज्यांनी आमच्या या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या पद्धतीची शिस्त आम्हाला घालून दिली.